आज आपण एकदम साध्या पद्धतीने मुगाच्या डाळीचं वरण कसं बनवायचं हे बघणार आहे. अनेकदा उपवास तापवास असतो, अशा वेळेस आपण लसूण कांदा खात नाही, पण बिना लसणाची फोडणी आपल्याला यामध्ये कशी द्यायची हे बघणार आहे. तर इथे मी एक वाटीभर मुगाची डाळ घेतलेली आहे. डाळ पहिली स्वच्छ चांगली आपल्याला धुवून घ्यायची दोन तीन पाण्याने. आता धुतल्याच्या नंतर ना त्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं. नंतर ना त्यामध्ये मी अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग घालायचं, मीठ एक चमचा घालायचा आणि एक चमचा तेल घालायचं. हे चार साहित्य आपल्याला डाळ शिजवताना आवर्जून यामध्ये घालायचं. नंतर हे आपल्याला हलवून घ्यायचं आणि नंतर ना कुकरला आपल्याला हे इथे शिजवून घ्यायचं. शिजवताना पाच सहा शिट्ट्या खूप झाल्या. पाच सहा शिट्ट्यांमध्ये डाळ चांगली मऊसूत शिजली जाते. डाळ मात्र चांगली शिजून घ्यायची. एखादी शिट्टी तुम्ही जास्त करा, पण डाळ कुकरलाच आपल्याला चांगली शिजून घ्यायची, म्हणजे तिचा चांगला गरगट होतो. तर कुकरला आपण डाळ शिजायला लावली होती. अगदी पंधरा मिनिटांमध्ये आपली ही डाळ इथे शिजून झालेली. शिजली की आपल्याला काय करायचं आहे, चांगली हटून घ्यायची. चमच्याने किंवा रवीने ही डाळ तुम्ही हटून घेऊ शकता. आता फोडणी देऊन घेणार आहे आपण, पण लसूण वापरणार नाही. एक किंवा दोन चमचे तेल घालायचं, जिरी मोहरी, कढीपत्ता आणि हिरव्या मिरचीला मी असा मध्ये चीर देऊन घेतलेली. मध्ये अशी चिरून घ्यायची ना, आता न चिरता तुम्ही जर तेलामध्ये घातली तर मिरची फुटण्याची शक्यता असते. त्यानंतर ना एक टोमॅटो उभा चिरून घेतलेला आहे. आता हा टोमॅटो तुम्ही डाळ शिजवताना सुद्धा डाळीबरोबर शिजून घेऊ शकता, डाळीमध्येच घालून किंवा तेलामध्ये पण तुम्ही असं शिजून घेऊ शकता. हळद आणि हिंग आपल्याला थोडासा यामध्ये घालायचा आहे. कडे कोथिंबीर बारीक चिरलेली घालून एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. डाळ चांगली हाटून घ्यायची. तुम्हाला जितकी बारीक करता येईल ना तितकी चांगली बारीक करायची, हाटून घ्यायची, म्हणजे डाळ छान लागते. थोडंसं पाणी घालायचं आहे, सगळ्यात शेवटी चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित वरण इथे हलवून घ्यायचं. एक चांगली पहिली उकळी खळखळून काढायची. उकळी आली की गॅस बारीक करायचा आणि अगदी पाच सहा मिनिट वरण तसंच उकळतं ठेवायचं. छान असं आपण लसणाची फोडणी न देता साधं मुगाच्या डाळीचं वरण आपण इथे बनवून घेतलेले. तुम्हाला वरण आवडलं लाईक करा, शेअर करा. तुम्हाला ते कसं वाटलं हे कमेंट करून सांगा. तुम्ही कशा पद्धतीने बनवताय ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. परत एकदा अशीच हेल्दी रेसिपी घेऊन भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा.